झाला ना?
पहिले ह्याच्यानंच लिहू का होईल?
नाही, याच्यावर डायरेक्टली.
डायरेक्टली.
नमस्कार मित्रांनो, आपला लाईव्ह जरा आज लवकर चालू केला मी.
नाव टाकू ना
घे, त्यानंतर टाक आता. पहिला डायरेक्ट तिथं तारीख वार टाकून ठेव. त्याच्यावर रविवार असेल ना, त्याच्यावर रविवारच लिहू. हां, बाकी याच्यावर रविवार नसेल. हा, ते उचल वर. त्याच्यावर नसेल काय, फक्त एकच आहे, त्याच्यावर रविवार असेल. टाका याच्यात ते चिठ्ठ्या टाका पहिल्या दिवसाच्या.
तारीख टाकू.
हा, तारीख टाका ते दिव पहिल्या दिवसाची. नमस्कार मित्रांनो, आता आपण करतोय साई माऊली कारखानपाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट येत्या एक तारखेपासून असणार आहे. मित्रांनो, लाईव्हचा आपले लिंक शेअर करा ग्रुपवर. मी लिंक शेअर करायला विसरलो आता. काढा दोन चिठ्ठ्या. तर पहिलीच मॅच असणार आहे गुरुवारी.
हम्म? श्री मुंडे ना?
श्री मुंड्याई पाडा,
हा, श्री मुंडे पाडा. स्वराज्य स्वराज्य स्पोर्ट पेंढरीपाडा.
स्वराज स्पोर्ट पेंढरीपाडा.
स्वराज्य स्पोर्ट पेंढरीपाडा.
हितेश गणेशकर भाऊ, आपली जरा लिंक आपल्या असोसिएशनच्या ग्रुपवर शेअर करा.
जय गणेश गवलीपाडा.
पुढील मॅच असेल जय गणेश गवलीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
मरुदेवी राजावली बी.
आई मरुदेवी स्पोर्ट राजावली बी.
कानाई स्पोर्ट नाईकपाडा बी.
पुढील मॅच असेल कान्हाई स्पोर्ट नाईकपाडा बी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल.
कान्हा स्पोर्ट
नाईकपाडा बी.
पी ना? दुसरी.
आई एकवीरा स्पोर्ट बोरखडी. वनुदेवी स्पोर्ट मांगुर्णीपाडा.
पुढील मॅच असेल वनुदेवी स्पोर्ट मांगुर्णीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम.